हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त मी एक खरं तर हे व्हिडिओ अगोदरच अपलोड करणार होते, पण जरा माझं बाहेर काम आलं म्हणून मी बाहेर गेले. तर हे बनवले आहेत कुरकुरीत आपण असे चिकन ब फ्राय बनवलेले आहेत आणि अगदी चिकन क्रिस्पीसारखे झालेले आहेत, मस्त झाले कुरकुरीत. वरचं आवरण तर इतकं सुंदर झालं, खूपच छान झालं. आणि बाजूला मी केलेली पुदिना कोथिंबीरची चटणी, तर ती कशा प्रकारे केलेली आहे ते आपण आता नक्कीच बघूया. तर मी तुम्हाला सगळं आता व्यवस्थित सांगणार आहे आणि अगदी कमी वस्तूमध्ये घरातल्याच आपल्या आहेत त्या. आता माझी मी आता श शक्यतो लसूण आता महाग असल्यामुळे थोडाफार वापरते, पण मी लसणाची पावडर नक्की वापरते, कारण लसूण पावडर जरा पहिलेची होती घरामध्ये तर ती वापरले. हे बघा चिकनचं कसं कुरकुरीत आवाज येतोय, नॅचरल आवाज आहे, काही डबिंग नाही, आपलं जे आहे ते समोर. हे बघा मस्त कुरकुरीत या पद्धतीने कसं बनवायचे आता मी तुम्हाला पुढे दाखवते. तर सु तुम्हाला मी सांगेन, मी हे जरा चिकन शिजून घेतले, पण तुम्ही वाफ देऊन घ्या, चा खाली पाणी ठेवून किंवा असं स्टीम करून एक चिकन घ्या या पद्धतीनेच. पण तुम्हाला मसाले काय काय चिकनला पाहिजे ते थोडेसे लावून घ्यायचे, हळद तिखट मीठ. पण मी आता मला खूप घाई होते म्हणून मी पटकन शिजून एक थोडेसे शिजून घेते आणि त्या पद्धतीने मी पुढे तुम्हाला दाखवते. मी थोडंसंच पाणीमध्ये ते बघा सोक करून घेते, ते पाणी जास्त झालं म्हणून मी कमी केलं आणि हे हळद तिखट मीठ आपलं टाकून ते वाफ देऊन घेतले. आता चटणीसाठी काय काय मसाला लागतो ते तुम्हाला सांगते मी. तर हे बघा थोडेसे दोन तीन मिरची, कोथिंबीर, आलं ल लसूण घेतलेले आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे दही टाकणार आहे. दहीमध्ये थोडेसे दोन तीन बर्फ पण टाका तुम्ही चटणी वाटताना, मी टाकले नाही कारण पटकन खाणार आहे म्हणून. तर म्हणजे कलर त्याचा प्रॉपर तसाच राहतो. पण दही आणि लिंबूमुळे काय फरक पडतो तर कलर नॅचरल टिकून राहतो. तर हे एक टिप्स नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, दही किंवा लिंबू किंवा लिंबू फूल वगैरे, तर ह्याच्यामुळे कायमस्वरूपी ते चटणीचा कलर टिकून राहतो. तर आता मी मसाले आता कुरकुरीत होण्यासाठी वरती आपल्याला डीप फ्राय कसे करायचे तर त्यासाठी मी दोन चमचा बघा मैदा घेतले, दोन चमचा कॉर्नफ्ला कॉर्नफ्लॉवर घेतले. व्हिडिओ स्किप झाला माझा घेताना. तर त्याच्यात मी मीठ टाकलेलं आहे. तर दोन चमचा लक्षात ठेवा, दोन चमचा मैदा, दोन चमचा कॉर्न कॉर्नफ्लॉवर. त्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी किंचित हळद टाकते आणि शेजवान चटणी. शेजवान चटणी म्हटलं तर त्याच्यामध्ये भरपूर काय काय ते लोकं टाकतात, आपल्याला जे म्हणजे च चटपटीत पाहिजे होतं. पुन्हा मी पिझ्झा मसाला पण त्याच्यात थोडा टाकला आणि शेजवानमध्ये सगळंच काय आलं लसूण सगळं त्याच्यामध्ये आलेलं असतं, म्हणून ते एक फ्लेवर मस्त शेजवान चटणीचं शॉर्टकट अगदी, कोणाला सगळे मसाले टाकण्याची गरज नाही आहे. आणि थोडंसं बघा मिरची पावडर टाकले तुमच्या चवीनुसार.
तर थोडे मी आता त्याच्यामध्ये काळी मिरीची पूड टाकणार आहे आणि गार्लिक पावडर आहे ही, तर ही पण मी टाकून घेते. तुमच्याकडे ल पेस्ट असेल आलं लसूण पेस्ट, तेही तुम्ही टाकू शकता. तर हे बघा मी गार्लिक पावडर टाकलेली माझ्याकडे आहे. थोडं लसूण पण, कारण ऑलरेडी लस चटणी मी लसणाचीच केलेली ना, लसूण स्टार्टर म्हणून खा हे करतो आहे आपण. तर ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे बघा हे मिक्स पूर्ण झालं की थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने तर खूप छान होणार आहे ही रेसिपी. तुम्हाला दा दाखवते मी कशा पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळं करायचं आहे. तर ह्या पद्धतीने सगळं करून घ्यायचं. शेजवान चटणी टाकल्यामुळे त्याला अप्रतिम चव येणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर ते नक स्किप करायचं असेल, तुमच्या वेगळ्या काही पद्धतीने मसाले टाकायचे तर तुम्ही टाकू शकता, पण अशी चव अप्रतिम हॉटेलसारखी लागते आपल्याला. तर हे ह्या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे बघा. आणि चिकन मस्त आपण वाफून पण घेऊ शकतो किंवा थोड्याशा कमी पाण्यामध्ये ते पाण्यामध्ये मसाले टाकून सगळं सोक करू शकतो आपण असं. तर ह्या पद्धतीने असं हे बघा मस्त स्मूथ असं बॅटर केलेलं आहे मी. खूप चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला पूर्णपणे हे मसाले तयार झाले. हे बघा ह्या पद्धतीने हे स्मूथ असे झालेलं आहे. अजून फेटू शकता, अजून मस्त त्याला स्मूथ करू शकता, कारण त्याच्यामध्ये थोडे पावडर मसाले सगळे आलेत ना असे. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळं, आणि तुम्ही चवसुद्धा त्याची बघून घेऊ शकता की मी अंदाजे सगळं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित परफेक्ट टाकलेलं आहे. तर ह्या पद्धतीने सगळे मसाले तुम्ही वापरून असे असं बॅटर त्याचं तयार करायचं आहे. आणि हे बॅटर आपल्याला छान असं आपलं चिकनवर कोट करून घ्यायचं आहे. आणि चिकन वाफवलेलं जरा थंड, पूर्ण थंड होऊन द्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे सगळे मसाले व्यवस्थित आपले त्याला असे प ठेवून द्यायचे. आणि तुम्ही थोडंसं उशिरा करत असाल तर ते कोट करून तुम्ही मी फ्रीजरला पण ठेव फ्रीजरला नाही सॉरी फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि हे बघा ह्या पद्धतीने मस्त असं हे वाफवलेलं चिकन आहे. तर ह्या पद्धतीने आपण आता ह्याच्यावर सगळे आपण ते मसाले टाकून घेणार आहोत. सगळं जेवढं आपण मिक्स केलेलं आहे ते बॅटर आपलं, तर ह्या पद्धतीने. आणि हे असे बघा अगदी थोडक्यात घरगुती आपलं मस्त पार्टीवेअरसाठी पण आपण स्टोअर करून ठेवू शकतो ह्या पद्धतीने. आणि स्टोअर कसे करायचे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण बॅटर लावून घ्यायचं आणि मिक्स करून असं व्यवस्थित मिक्स करून असं ठेव. थोडंसं थोडा वेळ जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून छानच, कारण चांगलंच असं मिक्स होऊन जाईल, चव चांगली होईल त्याला. किंवा झाकण लावून तुम्ही एक अर्धा तास जरी बाहेर ठेवलं, तुम्हाला जेव्हा करायचं कोणी पाहुणे वगैरे येत असेल, ह्या पद्धतीने चांगलं कोट करून ठेवायचं. आल्यानंतर मस्तमध्ये, आणि ऑलरेडी हाफ बॉईल झालेलं असतं, कोणी पाहुणे आले की करपण्याची शक्यता खूप कमी असते, कारण का तर आपण हाफ बॉईल करून घेतलेलं कलर वरचं आवरण कुरकुरीत झालं आपल्याला समजतंच तळताना. तर ह्या पद्धतीने हे बघा ह्या पद्धतीने आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळ्या ह्याला कोट झाला पाहिजे. थोडंसं एक थोडं अजून म मसाले चांगले त्याला मुरले पाहिजे. तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये किंवा फ्रीज बाहेरही तुम्ही ठेवू शकता. आपल्या ह्याला रेसिपी अगदी मी थोडं चांगल्या पद्धतीने सांगते, कारण काय कोणाकडे काही ऑप्शन असतं किंवा नसतं, तर त्या पद्धतीने तुम्ही कोणी पाहुणे येत असेल तर ह्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर हे बघा, मी थोडा वेळ जरासं झाकण लावून ठेवून देते, म्हणजे एक दहा मिनटांनी. हे बघा, मी दोन पावाचे हे करून ठेवलेले आहेत, ब्रेड क्रम्स केलेले आहेत. आणि आता मी कढई तेल तापून ठेवलेलं आहे. एका बाजूला कढईमधलं तेल तापून बाजूला ठेवलेलं आहे, हळूहळू बारीक गॅस करून ठेवलं आहे. हे कोट करून हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही हाताने हे करा किंवा स्पूनने हे करा. तर असे को असे कोट करून तुम्ही आहे ना सील पॅक असे असतात ना झिपवाले बॅगा, त्याच्यामध्ये पण पाहुणे यायच्या अगो उद्या येणार असेल तर आदल्या दिवशी पण ह्या पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता आणि आले आले तुम्ही फ्राय करून ते स्टार्टर म्हणून वापरू शकता. आणि हे बरेच दिवस राहतं फ्रीजमध्ये. तर ह्या पद्धतीने हे बघा कोट करून घ्यायचं चांगलं चारी बाजूने. ब्रेड ब्रेड क्रम्स आहेत हे. आणि ब्रेड क्रम्स कशाचे बनवले तर पावाचे बनवलेत. तर कडक पाव मिळतो आपल्याकडं बेकरीमध्ये, तर त्या त्यांच्याकडून हे ब्रेड आणा किंवा पाव आणा. हे बघा, हे मी कोट करून ठेवलेले आहेत. आणि असेच तुम्ही से झीपवाले बॅग पिशवीमध्ये तुम्ही किंवा मिळतात प्लास्टिकच्या ना त्याच्यामध्ये किंवा डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, पण झीपवाले ह्याच्यामध्ये असेल तर अजून छान आहे. तर आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे. तर कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे आपण. कढई चांगले तापले आणि आता आपण चांगले गरम करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण असं डीप फ्राय करणार आहे आपण. तर तेल चांगल्या प्रमाणात टाकायचं आणि ते तेल नंतर राहिलं तर फेकू नये, कारण ते तुम्ही कशालाही वापर नॉनव्हेजसाठी ते तुम्ही वापरू शकता. आणि गाळून ठेवायचं, कारण ब्रेड क्रम्सचे थोडेसे असे बारीक बारीक कण असतात ना, तर ते नंतर तुम्ही गाळून घ्यायचे तेल आणि गाळून मग ते वापरण्यात आणायचं. तर ह्या पद्धतीने हे बघा तेल मी आता ओतते त्याच्यामध्ये. आणि चांगलं तेल तेलाला आहे ना अशी एक वाफ येऊन द्यायची. वाफ आल्यामुळे काय होतं, कुठे चिटकणार नाही. आणि एक चांगली वाफ आल्यानंतर मग डीप फ्राय करायचे तुम्ही. कुठलीही वस्तू तेलामध्ये तळताना थोडीशी एक वाफ हलकीशी येऊन द्यायची. तुम्हाला कळतं ते गरम झालेलं तेल थोडेसे धु हलकासा धूर आला की समजायचं की हे तेल आपलं प्रॉपर तापलेलं आहे. आणि आपलं आपण आता तळण्यासाठी हे बघा थोडा मध्येच व्हिडिओ माझा स्क्रिप्ट झाला टाकताना. तर हे बघा हे सगळे असे ते तेलात मी जे ब्रेड क्रम्स लावलेले होते सगळे चिकनला, तर ह्या पद्धतीने मी टाकले आहेत हे बघा. आणि चांगली होऊन द्यायची एक बाजू मस्त क्रिस्पी थोडीशी, आणि मग असे एका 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 बाजूने आपण ते उलटसुलट करून घेणार आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपण सगळे असे परतून घ्यायचे आहेत आणि परत हे बघा हलके हलके असे आहे ना कोट झालेले सगळे. हे बघ खूप खूप छान आहे आणि खूप मस्त पद्धतीने झालेले आहेत. हातच घेत असे नाही आणि तुम्हाला एक प्राऊड फील होईल की एवढं सुंदर आपण हॉटेलसारखं घरी बनवू शकतो. म्हणजे कुठे कोण स प्रत्येकालाच आता काही कामानिमित्ताने आपण एवढं सगळे फॅमिली मोठी असेल तर घरात असं केलं तर एखादा प्रोग्राम असेल किंवा काय तर खूप छान. आणि आदल्या दिवशी तयारी केली तर अजूनच उत्तम हे आणि खूप छान पद्धतीने होतात आणि मुरलं जातं. अजून जो थोडा वेळ अगोदर करून ठेवलं किंवा संध्याकाळ सकाळी करून ठेवलं, संध्याकाळी पाहुणे आले, गेस्ट आले, गरमागरम पुदिन्याची चटणी वगैरे बनवून असे मस्त फ्रीजमध्ये ठेवायचे आणि आहा किती सुंदर अशी चविष्ट होणार आहे ते तुम्ही बघा. इतकं छान असं झालेलं आहे ना हे मस्तच. आणि मला तळतानासुद्धा तो फील जाणवतोय, आवरण असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे हे. हे बघा ह्या पद्धतीने असे तळले जातात, खूप छान पद्धतीने झालेले आहेत हे. हे बघा आता पूर्ण तयार झालेत आपले आणि आता हे काढायला तयार आहेत. तर आता मी एका याच्या टोपलीमध्येच हे केलेलं आहे, टिश्यू पेपर टाकून त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर हे झालेले आहेत आता सुंदर असे बघा क्रिस्पी झालेत मस्तमध्ये, खूप सुंदर खूप सुंदर असे झालेले आहेत. तुम्ही एकदा तरी बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journey ला आणि कमेंट्स नक्कीच करा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आपल्या मला कमेंट्सची गरज आहे, तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा अजून काय तुम्हाला वेगळं काय हवं असेल तर तर आपण नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. हे बघा खूप छान झालेत, अगदी सोप्या पद्धतीने. मी एकूण एक तुम्हाला मुद्दाम दाखवते म्हणजे चुकायला नको म्हणून. हे बघा क्रिस्पी छान झाले, असं असं गोल्डन कलर असा सुनेरा कलर असा आला की आपण काढायला तयार आहे आणि मस्त झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत अगदी प प्रमाणात असे. आणि तुम्ही आवाज पण तुम्हाला मी दाखवला की कशा पद्धतीने त्याचा आवाज येतो. तर हे बघा खूप छान झाले, खूप छान झाले. आता आपण सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेणार आहे. मी सगळ्यात पहिला तर त्याला एका टिश्यू पेपरमध्ये म्हणजे अगदी एक्स्ट्रा काय ऑइल वगैरे, ॲक्च्युली ह्याला ऑइल जास्त असं ओढलं जात नाही आहे, खूप कमी तेल लागतं, पण डीप फ्राय करणं गरजेचं आहे ह्याला. काही काही चिकनला शॅलो फ्राय आपण करतो आणि काही काही ह्याला डीप फ्राय करण्याची गरज असते. तर ह्या पद्धतीने आपण हे हे बघा करणार आहोत. क हे बघा मस्त झालेले आहेत सगळे आता. तर आपण आता हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर मी पहिले सुरुवातीला हे बघा ह्या टोपल्यात काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. आता तुम्ही आवाज बघा, हे मस्त झालेलं आहे, खूप छान असं झालं आहे. बघा आवाजावरून तुम्हाला समजत असेल की चिकन किती क्रिस्पी झालेलं आहे, सगळं असे मस्तच कुरकुरीत झालेले आहेत, छानच. आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर को कोथिंबीर पुदिन्याची चटणी अप्रतिम लागणार आहे. लसणाचं त्याच्यामध्ये जो फ्लेवर असेल आणि त्याच्यामध्ये डीप करून खाण्याची जी मजा आहे अप्रतिम सुंदर असं झालेलं आहे कॉम्बिनेशन. तुम्हाला हवं तर तुम्ही मेयोनीज वगैरे ठेवून हे सगळं असं ह्या पद्धतीने, पण मला फक्त ल ही चटणी आवडते म्हणून मी तेवढंच ठेवलेलं आहे. तुम्हाला अनेक चटण्या अजून कशाबरोबर तुम्हाला सर्व करून खायचं असेल तर ते तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्याला चॅनेलला कळवा. खूप सुंदर अशी झालेली ही रेसिपी आणि अप्रतिम झालेले. जे शिकाऊ मुली आहेत त्यांनासुद्धा हे पटकन जमेल, म्हणून मी प्रत्यक्ष थोडासा व्हिडिओ थोडासा आपला लॉंग झालेला आहे, हरकत नाही आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.